राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेस आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून त्रिसरण पंचशील ग्रहण करून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. सोलापूर महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या कार्यालयांकडून सन दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस या कालावधीत भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी आणि ठेकेदारांच्या निषेधार्थ हे आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. आर बी दयावान संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी मागण्यांची माहिती देत सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण माघार घेतलं जाणार नाही असा इशारा दिला. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिका या या प्रशासनाकडून एकवीस व चोवीस या कालावधीमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे दलित वस्तीचे निधी होते ते प्रथमतः सर्व हे दुसरीकडे वळवण्यात आलेले आहेत आणि बोगस बिलं एकवीस आणि बावीस मधले हे पूर्णतः महापालिका प्रशासनाने काढलेलं आहे. या ठेकेदारांना अधिकाऱ्यांशी संगनमत, अधिकाऱ्यांना इंजिनियर, इंजिनियरची वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत असे यांचं पूर्णतः हा रॅकेटच या प्रशासनामध्ये चालू झालेला आहे. त्याच पद्धतीने एकवीस व चोवीस या कालावधीमधील जे पहिले एकवीस आणि बावीस मधले तेहतीस कोटी सहासष्ट लाख रुपये जे होते ते महालोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्र सर्व कामं दुसरीकडे वळवण्यात आलेले आहे.